अहो लय भारी, लय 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 भारी.
लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी.
क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो लय भारी.
लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू.
पाच हजार आठशे अठ्ठावन्नवा कार्यक्रम खेळ रंगला पैठणीचा अर्थात न्यू होम मिनिस्टर. एकदा फक्त आवाज द्या, गणपती बाप्पा. मी सगळ्या माऊलींच्या पायाला हात लावून सांगतो, माऊली आयुष्य छोटं आहे, तुम्ही आहात म्हणून आम्ही आहोत. या देशाची पहिली मंत महिला पंतप्रधान इंदिरा गांधी झाली, त्यानंतर राष्ट्रपती पृथ्वी पृथ्वीताई पाटीलताई झाल्या, I P S अधिकारी झाले, एवढ्या महिला झाल्या. तुम्हाला फक्त स्टेज मिळाले, तुम्हाला अंतराळात नाही पाठवणार कल्पना चावलासारखं. त्यामुळे आज जगून घ्या, स्वतःसाठी जगा. तर या माऊलीपासून सुरुवात करतोय. नमस्कार माऊली, नाव तुमचं?
स्वाती सुरेश भालेराव.
स्वाती भालेराव.
सुरेश भालेराव.
हा, एकदा भालेराव ताईंसाठी टाळ्या वाजवा. वा वा. येस, टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला लावल्या, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचा आहे म्हणून. बया बिचारीनं असा चेहरा केला की दोन हजाराची पावती मी फाडली ह्यांची. सगळ्यांना सगळ्यांना उखाणा आला पाहिजे, हसून खेळून जगा हो. आजचा दिवस आहे, उद्या संधी नाहीये. पुढच्या वर्षी मंडळ घेईल नाही घेईल, पण आज संधी आहे, तुम्ही आजचा दिवस जगून घ्या, पुन्हा उद्या संधी नाही मिळणार तुम्हाला. ओके जी, बोला माऊली. ज्यांचा सगळ्यात चांगला उखाणा त्यांना माझ्याकडनं बक्षीस. बोला.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून.
हा सरकारी उखाणा आहे, हा सोडून कुठलाही उखाणा घ्यायचा, पुढे तुम्ही हा हा उखाणा कोणी घ्यायचा नाही. असू द्या महादेवाच्या
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, सुरेशरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
जी. नमस्कार माऊली, नाव तुमचं?
दीपाली रुपेश पवार.
बरं, पुढे.
गुलाबाच्या फुलांपेक्षा शोभून दिसे कळी, रुपेश रावांचं नाव घेते तुम्ही म्हणाल त्यावेळी.
आता पुढच्या वेळेस म्हणतच नाही, व्हॉट्सअपलाच पाठवा तुम्ही. हा ना, आता प्रत्येक वेळेस म्हणावं लागेल, घ्या घ्या घ्या. या, तुम्ही काय ग्रामपंचायत सदस्य आहात? नगरपालिका काय, काय नेमकं बचत गट, अंगणवाडी, काय करता मग? घरीच घरीच असता. हा, मी असं बोंबलत फिरतो. तसं नाही हो, साडीवर म्हणलं तुम्हाला माहिती आहे का, साडीचा पदर जर या बाजूने या बाजूला असेल तर ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, मेंबर, बचत गट असं. साडीचा इकडून इकडं आला आमदाराची मिसेस, नगरसेवकाची मिसेस, ग्रामपंचायतची असं काहीतरी असतं. ज्यांचा डायरेक्ट कमरेला ते भांडकुदळे असतात. काढू नका, कुणी काढू नका. हा नाही तर बिचारा धनाधन उपसाय चालू करतील. येस जी माऊली बोला.
सुवर्णा उल्हास शेळके.
येस पुढे.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, त्यात भरले हळद कुंकू, मी हळद उल्हासराव माझे कुंकू.
काही जमला मेळ बसला? हा पहिल्यापासून म्हणा.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, त्यात भरले हळद कुंकू, मी हळद उल्हासराव माझे कुंकू.
वा जी घाबरू नका, तुम्ही आधी थरथर कापायला लागले तो. नका माऊली, मी भावासारखा आहे. दोन तासाच कार्यक्रम चालणार आहे, तुम्ही आनंद घ्या. सगळीकडे शांत बस. हा
रोहिणी देवदत्त शेळके.
हा पुढं.
आगमन झाले बाप्पांचे, अ, नैवेद्य त्यांना मोदकांचा, देवदत्त रावांचे नाव घेते, आशीर्वाद माझ्या बाप्पांचा.
क्या बात जी. बरे ते कसे आहे?
बरे.
इकडे इकडे सोन्याची मम्मी इकडे बघा. हा का ऐ का तुम्हाला सोन्याच नाही? कीबोर्ड दाब थोडा बापू. सोन्या नाही तुम्हाला हाय ना? अच्छा बरं. गुड्डी कोण आहे सोन्या नाही? त्यांच्या मुलाला सोन्या म्हणलं. ही बिचारी मागणं म्हणते कुणाचा सोन्या? आता आम्ही काय सोन्याची नावं लिहायला आलो इकडं. जी बोला.
मनीषा राहुल शेळके.
हा पुढं मला वाटतं शेळकेचा का टेम्पो आला का गाव शेळक्यांचा आहे?
गावच शेळक्यांचं.
किती खुश झाले, गाव शेळक्यांचा आहे. अरे वा, म्हणजे ह्यांना हळूहळू हळू बडशेप द्यावी लागते, डायरेक्ट जेवायला वाढलेलं पटत नाही ह्यांना. हा इकडे इकडे सोन्याची मम्मी समोर बघा. बोला. बसू का थोड्या वेळ? हा पुढं
काही.
त्यांच्याकडे बघू नका हो, त्यांच्याकडे काय बोर्ड आहे हातावर लिहिलेला? इकडे बघा, तो का ते कॅमेरा चालू आहे का त्यात तुम्ही दिसणार आहे उद्या सकाळी. ती त्या कॅमेरावाल्याकडे बघायला लागले बिचारे. अवघड आहे. पाटलाचा आला गाडा आणि गरीबाचे गरम मोडा. तिकडे कुठं बघताय? आता माझ्याकडे बघा, तिकडे नका बघू. उखाणा श्वास घ्या. तिथं आहे कॅमेरा, तो का तो माणूस दिसतोय उजेडात आहे तो आज. हा
नदीच्या काठी कृष्ण वाजवितो बासरी, राहुल रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
तुम्ही गेलते बघायला? ते मेळ बसला का हो? जा बसलं बसलं. नमस्कार.
प्राची आकाश कोठोळे.
मग धमकी कशाला देतो? सावकाश बोला की. हे जेंट्स पब्लिक आहे इकडं, इकडे. अरे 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 अवघडच कार्यक्रम आहे. इकडे इकडे. हा बोला, काय म्हटले?
काही.
म्हणा भारत माता की जय. हा हा, काय नाव तुमचं माऊली?
प्राची आकाश कोठोळे.
बर, पुढे वहिनी घरी मीटिंग करावं, हे तर आल्यावर तुम्ही मीटिंग चालू केली. हा,
चांदीच्या ताटात सोन्याचे खडे, आकाशरावांचे नाव घेते होम मिनिस्टर पुढे.
तुमचं काय नवीन नवीन झालंय का?
नाही, पाच वर्ष झाले.
अरे वा, एक पंचवार्षिक संपलेली आहे. येस, पुढे
आहे ना.
आहे काय? उलाला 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 उलाला. पुढं काय? सकाळी चार कापले ते संध्याकाळी चार कापायचे. हॉटेल भाग्यश्री यावंच लागतंय. हा, ही ही कुणाचं कलर टीव्ही आहे? ते खाली खाली आहे, सोडून येत्या बाप्पाकडे. अ सोन्याचे बाप्पा, सोन्याला सांभाळा. हे सोन्या आमच्या मागं सोडून दिलाय. हा, इथं आलो होतो. हा जी, बोला माऊली.
प्रेरणा युवराज पवार.
प्रेरणा युवराज पवार. पुढे
Ukhane.
मग आता शिव्या देता. आता बिचारी विचारते सगळं झालं, रामायण झालं म्हणे ना, रामाची सीता कोण? मला म्हणे आता उखाणा घ्यायचा का? मग आता काय उखाणा शिव्या द्यायच्या? बोला.
आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, युवराज रावांचे नाव.
नाव घेते, जावा घरी, जावा घरी. अच्छा, रामकृष्ण हरी. हा, रामकृष्ण हरी. वा बाबू, खाली बस, लग्न होत नसतंय, बस खाली. त्याला लॉलीपॉप देऊन नादी लावून पप्पानी पाठवलं इकडे, तर मम्मी तिथं उभा आहे. हा जी, कशा आहात आपण?
मजेत.
वा वा. मी आता मजेत नाही, मुखेडमध्ये आहे मी. हा, येस, बोला माऊली.
पायल संतोष वाघ.
हम्म,
शिवरायांचे मावळे आम्ही, नाही कुणाची भीती, संतोषरावांची माझी सात जन्मांची प्रीती.
वा वा, खरं. I I I, थंड घ्या दादा हो. जी बोला.
अंजली निलेश वाघ.
चांगला बोलले. ऊ बस खुश, यावंच लागतंय, नाद करते काय? हा, काय म्हणले
अंजली निलेश वाघ.
पुढं?
हवेत वेग नव्हता, हवा वेगाने होती. अन्यायाविरुद्ध लढण्याची त्याची त्याचा इरादा नेक होता. जिजाऊंचा लेक तो लाखात नाही तर जगात एक होता. हे देवा, हे देवा, मला पुढच्या वेळी जन्माला घालताना काही गोष्टी लक्षात ठेव. मी दगड झाले तर सह्याद्रीचा होऊ दे, माती झाली तर रायगडाची होऊ दे, तलवार झाले तर भवानी तलवार होऊ दे, वाघ नको वाघ नख्या होऊ दे.
मंदिर नको, रायरेश्वराची पायरी होऊ दे, आणि तेही जमले नाही तर देवा मला या जन्मा जन्मातच घालू नको, कारण धन्य झाले मी या शिवाजी महाराजांच्या ज शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात जन्माला येऊन. शिवा छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केले स्वराज्य.
शक्तीपेक्षा एक खुने टिंबटिंबांचं नाव घेते. थांबायचं का बरं? हा म्हणलं बिचारे काय व्हायला लागलं, लय दम घेऊन दम घेऊन म्हणलं मला पाठ आहे, म्हणलं पुढचं सांगा. हा पुढं
छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केले स्वराज्य, निलेश रावांचं नाव घेते. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. वा वा, जमलं ग मा. बिचारीने केलं बरं, पूर्ण केलं, उखाणा केला पूर्ण. या तुम्ही सगळ्यात पहिले आले ना, वा वा, टाळ्या वाजवा बिचारीसाठी. हे सुरुवात केली, कुणी तर पुढं आलं पाहिजे ना. हे बिचारी सगळ्यात, हे तुमच्यासाठी बक्षीस होता. येस, काय नाव आपलं?
दामिनी सागर शेळके.
दामिनी. साडेचार वाजता सह्याद्री वाहिनीवर लागायची, ज्यांना माहित हो, ज्यांनी पाहिली त्यांना माहित असेल. जी बोला.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची खून, सागररावांचं नाव घेते, थेटे यांची कन्या, शेळके यांची सून.
वा जमलं बाई एकदाच. हा या जी. साडी बहिणी छान आहे, कुठून घेतली?
नाशिक दुकानात.
दुकानात ना? आम्ही चोऱ्या करतो का? सा साडी ही दुकानात नाही तर ऑनलाईनच मिळते, आहे का नाही? बरं छान आहे जी. काय नाव आपलं?
तेजश्री निखिल पवार.
बरं पुढे.
स्वराज्य स्थापनेच्या इतिहासात रायगडाला आहे सर्वश्रेष्ठ स्थान. निखिल रावांमुळे मिळतो मला हळदी कुंकवात मान.
हा घाबरू नका, ते बिचारे हा का ते टेन्शन मध्ये आले. माऊली मी भावासारखा, घाबरू नका.
आता तुम्ही काय म्हटले?
काय म्हणा अरे देवा, फुल भानकुरडी आहे बिचारी. मी म्हणलं गप्प बसल गप्प बसल, गोड्यांना कॅशेटच चालू केलं. इकडे बी ये थोडस, या या या. जी जी. काय नाव तुमचं माऊली?
अनिता भाऊसाहेब गांगुर्डे,
घांगुर्डे. कुठनं आले? घा घांगुर्डे कुठनं आले?
मुखेड गावात.
मुखेड गाव. हे बाकीच्या काय जपानवर आले ते का? व वाडी वस्ती काय असेल मुखेड, ही मुखेड गावातलीच आहे त्या सगळ्या. हे आमच्या पाहुणे आहेत त्यावेळी. ही एवढी आली नाशिकवरून. बोला पुढं घ्या.
आता मला जे नाव येत होते त्यांनी सांगितले, मला नाव नाही येत.
नाही, जावा पोलीस स्टेशनला घेऊन न्या पोलीस स्टेशनला. म्हणा माझा उखाणा घेतला हिनं. किती लांब आहे पोलीस स्टेशन? होय हा इकडे मागं नका सरकू. घाब कुणी घेतलं? कुणी कुणी घेतलं सांगा मला.
सगळ्यांनीच घेतलं.
सगळ्यांनी घेतलं? हा कुठलं येत होत?
चांदीच्या ताटात सोन्याचे खडे.
सोन्याचे खडे? वहिनी सोन्या कुठे आहे तुमचा? त्याचे खडे इकडे पडले. हा
वेगळं माझं वेगळं, त्यांचं वेगळं, माझं वेगळं, वेगळं नाव वेगळं आहे ना.
काय झालं? काय वेगळे काय वेगळे ना नाव वेगळं. देवा कसं करावं, लय अवघड आहे. खोट खोट बोलायचं नाही. हा काय कसं काय वेगळं आहे बरं? सेम सेमच आहे की. हा
चांदीच्या ताटात सोन्याचे खडे, भाऊसाहेब रावांचं नाव घेते गणपती पुढे.
मी कधी गणपती झालो? तिकडे गणपती,
तुम्ही नाही गणपती ते गणपती.
मग तिकडे तोंड आहे गणपतीचं, माझ्याकडे कसं म्हणताय? बिचारी गरीब आहे पण फुल भांडकुदळी आहे हो. लाडक्या बहिणीचे डबल पैसे खात्यावर घेतले असतील, काय सांगता येत नाही. या बसू का वहिनी? नाही तर पुन्हा म्हणायचं वरनं बघितलं असं. काय नाव आहे तुमचं माऊली?
ऋषाली प्रवीण सूर्यवंशी.
ओके पुढे
ऋषाली प्रवीण.
त्याच्या पुढे
आ? मीराबाई मीराबाई सूर्य मीराबाई शिवाजी सूर्यवंशी.
मग तुमचं
ऋषाली.
ही मीराबाई कोण आहे?
सासूबाई.
आणि सूर्यवंशी
आडनाव.
आणि शिवाजी?
सासरे.
अख्ख्या खानदानाचं नाही नाव सांगायचं, तुमचं नाव रे. अवघड. का बसा? तुमचं नाव काय आहे?
ऋषाली प्रवीण सूर्यवंशी.
आणि शिवाजी सूर्यवंशी? काय इकडे या. हा घ्या उखाणा.
नाही येत ना?
काही पण म्हणा ते प्रवीण रावांसाठी. आमच्या भावाने एवढं लग्न करून तुम्हाला काय ताप द्यायला आणलं का गावात? जसं जसं येईल तसं बोला. हा
नाही येत.
<laughs> नाही काही म्हणा. वाटाण्याची केली भाजी, वाटाण्याची केली वय नाही केली, वाटाण्याची केली भाजी.
आ? वाटाण्याची केली भाजी.
जमलं लगेच, माझ्या माग तयार झाले. हे कुणाचं वाटोळ केलं बिचारीनं? अहो लग्न झालं तर बिचारीचं नाव घ्या ना उखाण्यामधून.
नाही आलं पाहिजे म्हणून.
मिस्टर कुठे आहेत तुमचे?
हा.
कुठे आहेत मिस्टर?
ते तिकडे
नजर के सामने दुकान के पास वो बैठा है. कौन? प्रवीण. प्रवीण मना काहीतरी महादेवाच्या मना, पण मना हो बिचारासाठी त्यांनी खर्च केलाय लग्नाला. ए, एवढं नका हसू, आता सुरुवात केली मी. हा हा काय म्हणले सोन्याची आजी, आजी, सोन्याची मम्मी इकडे. हा ती हिरबाई कोण आहे? सासू. हा आणि शिवाजी हा आणि प्रवीण
सासू. पती.
आता मिस्टर म्हणले की बर. हा पुढं
नाही येतो.
या एवढ्या होईपर्यंत तुम्हाला कळलं नाही का उखाणा पाठ करावा? दा, दादा दादा कुठे आहे तो आमचे? खरंच सांगतो, तुम्ही बाबळे ह्याने वडाच्या झाडाला तुम्ही बाबळे झाडाला उलट्या फेऱ्या मारत जावा. बदलून घ्या वहिनी, ह्या जन्मात असू द्या पुढच्या जन्मात बदलू. काय बिचारीने उखाणा नाही घेतला काय उपयोग आहे? बरोबर आहे का नाही? या जाऊ द्या, असू द्या. बाळांनो खाली बसा. जी बोला.
सोनाली कल्पेश पाटील.
सोनाली कल्पेश पाटील. पुढे.
मराठा आमची जात, भगवे आमचे रक्त. कल्पेशराव पाटलांचं नाव घेते मी छत्रपती शिवाजी महाराजांची भक्त.
क्या बात. शिवराय जी या बोला माऊली.
नमस्कार, माझे नाव मनीषा सागर शिंगाडे.
वहिनींचा टोन असा, नमस्कार, संध्याकाळच्या आठ वाजल्या, तुम्ही पाहताय आजच्या ठळक बातम्या. त्यांनी चालू केलं बंद. नमस्कार, माझं नाव हो हा
हिमाचल पर्वतावर बर्फांच्या
हिमाचल नसतंय, हिमालयाच्या पर्वतावर असतंय. हिमाचल प्रदेश आहे, पर्वत कुठे आहे? हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी असं आहे.
तुम्ही आले मग विसरून गेले मी.
बाई मग एक काम करतो, मी मी घरी जातो, तुम्ही पोस्टानं पाठवा, मी घरी गेलेला वाचतो. हा हिमाचल प्रदेशात.
अ, हिमाचल प्रदेशात
अगं माझ्या आई हिमालय हिमालय बिचारी पुन्हा हिमालय प्रदेशावरती आले हो. हिमालय हिमाचल नाही.
हिमालय पर्वतावर बर्फांच्या राशी.
कन्फर्म बर का आता? हा नाव काय म्हणलं तुमचं?
मनीषा सागर शिंगाडे.
ज- छान म्हणते. हा
हिमालय पर्वतावर बर्फांच्या राशी, सागर रावांचं नाव घेते होम मिनिस्टर कार्यक्रमाच्या दिवशी.
फक्त नाव सांगा, ना- नाव सांगू शकता ना?
आनंदी शांताराम श्रवशी.
शांताराम, वा वा. वॉशिंग पाउडर निरमा, दूध सी सफेदी निरमा से आई, रंगीन कपड़ा भी खिल खिल जाए, सबकी पसंद निरमा.
रिन पावडर वापरते.
रिन, ओके, सबकी पसंद रीना. चुपचाप रहे ना बस. या काय नाव माऊली?
जयश्री निलेश शेळके.
तुम्ही टेलर बिलर आहेत का?
आहेत का? येस. मला कस कळ विचारावं ना भाई, टेलर बिचारी लगेच उत्तराला उत्तर देत असती. ह्यात पार्लर ह्यात पार्लरवाला कोण आहे सांगू का? ह्यात नाही पार्लरवाला अजून कोण दिसलं नाही, ह्याच्यात कोणाच्यात पार्लर नाहीये. आता मी पार्लरवाले एका मिनिटात सांगतो लगेच. येस जी बोला.
जयश्री निलेश शेळके.
हो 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 पुढे.
वृंदावनात कृष्ण वाजवतो बासरी, निलेश रावांचं नाव घेताना सदा मी हसरी.
वा वा येस. कुछ ना कहो गपचिप रो. हा का त्याने कसं केलं पदर घ्या, टेन्शन नका घेऊ, मी भावासारखा आहे, जसं येईल तसं बोला, काय अडचण नाही. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. नंदिनी भाऊराव जाधव.
माझं नाव क्रांती नाना मळेगावकर. नमस्कार. बर नमस्कार. हा नमस्कार.
उखाणा घेते उखाणा.
उखाणा घ्या घ्या घ्या. हा ना माईक नको, साऊंडवाला चांगला आहे बिचारा, त्याने गॅरंटी दिली, मस्त साऊंड लावला बरं का दादा, छान एकदम. हा
गुलाबाचे फूल देठाला कोवळे, भाऊरावांचे रूप कृष्णासारखे सावळे.
त्यांना फॅन लावली लावा लावा गोरं पडतंय. पाच हफ्तों में निकाल पाहिजे फॅन. काय म्हणता हो?
तुम्ही जे विचाराल ते सांगाल.
इकडे या. मी विचारेल ते काय सांगू हो? इकडे या. पाऊस कुठं पडतोय?
पृथ्वीवर पडतोय ना, पृथ्वीवर पडतोय.
पृथ्वीवर नाही पडत आहे, नाशिक मध्ये पडतंय. आता बघून आलं, इथं नाही पडत आहे. हा?
मध्ये पण पडलाय ना पाऊस.
पडलाय का? बरं बरं. काय दिसलं की आलेलं चिक लावून कळलं की का पाणी मारलं का मी यायचं म्हणून. पुढे या ना माऊली. काय नाव तुमचं?
पुष्पा सतीश गांगुर्डे.
पुष्पा. मैं झुकेगा नहीं साला. पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? फायर वो फायर, मैं झुकेगा नहीं साला. या तेरी झलक. या काय नाव म्हणले? पुष्पा ना? हा जी माऊली बोला.
तुकाराम महाराजांनी लिहिली गाथा, ज्ञानेश्वरांनी लिहिली ज्ञानेश्वरी, सतीश रावांचे नाव घेते रामकृष्ण हरी.
राम. ह्या कोण आहेत?
सासूबाई.
अरे देवा, हे छोटे सासूबाई आहेत, तुम्ही मोठे आहेत. हा हा
सुना मोठ्या झालेल्या आहे, सुना लहान झालेला, सुनाचा कायदा मोठा आलाय ना.
बाई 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 गपत राहत नाही, अवघडच कार्यक्रम आहे. आमची गली ह्यांच्यामुळे बेजार झाली असेल हो, थांबतच नाही तर. असं देवा सुनबाई तरी बाबा पदर नाही पडून दिला, याचा आनंद वाटला मला. जी बोला माऊली.
अर्चना संदीप सूर्यवंशी.
अर्चना संदीप सूर्यवंशी. पुढे.
नदीकाठी धुईत होते मलमलचा सदरा.
कसला कसला?
मलमलचा सदरा.
मलमलचा. कुठल्या निर्मेनं?
रीना तुमचा आहे, ह्यांचा सोना आहे. हा,
नदी काठी धुईत होते मलमलचा सदरा, संदीप रावाने आणला मला गुलाबाचा गजरा.
आयुष्यपद माझ्या आख्या माझा तर तेथी चौथी चालू आहे, कधीच मी गुलाबाचा गजरा नाही ऐकला. मोगऱ्याचा गजरा असतंय, गुलाबाचा कधी गजरा बघितला? हार असतंय गुलाबाचा. या आज का रागाने बघायला? हा बोला. जे एक विचारू का?
नाही.
तरी विचारतो, जेवले का?
हो.
तसं नाही, माणसाने खाऊन पिऊन राहावं. उद्या उद्या मेल्यावर काय आहे का नाही? हा, तब्येतीची काळजी घ्या. बोला.
यशोदा संतोष सूर्यवंशी.
घाबरू नका हो, श्वास घ्या असा. हा बोला पुढं.
जन्म दिली मातेने, पालन केले पितेने.
बरं, पुढं काय झालं मग? त्यांनी ते केले, त्यांनी ते केले. हा, नाव घेते कुणा पत्नी नात्याने.
संतोष रावांचं नाव घेते पत्नी या नातेने.
फक्त एक काम करा, भाऊ म्हणून सांगतो, वार आला तर ह्याला धरा, नाही तर विचार इकडच्या इकडे हॉल काढली तर कळायची बी नाही. इकडे इकडे बघा. माऊली, नाव तुमचं?
मनीषा रवींद्र सूर्यवंशी.
अ, हे बी सूर्यवंशीच आहेत की? हे कोण आहेत?
सासूबाई.
हे देवा, आताच्या आता उचल. एवढी सासू आणि एवढी सून. सासू लसूण एवढी वाटायला लागली हो. कसं काय व्हावं, अवघड आहे. खरंच तुम्ही सासू आहे?
हो.
तुम्ही जाच करता वाटताय सासूला बरं का. सासू नाही तुम्हाला जाच करत. हा घ्या उखाणा.
खाली होती जमीन, वरती होते आकाश, आकाशात होता चंद्र, चंद्राला म्हणतात मून. रवी
चंद्राला मून म्हणतात? इकडे इकडे का? कोण म्हणलं तुम्हाला मून नाही? चंद्र चंद्रच म्हणतात ना इंग्लिश मध्ये का? अच्छा हा, पहिल्यापासून. खाली होता चंद्र,
खाली होती जमीन, वरती होता आकाश, आकाशात होता मून. ए, आकाश
आकाशात होता मून, आकाशात होता मून. सांगा तुम्ही कुणाचे सून? बोंबललं सगळं गणित. हा, खाली होता चंद्र, हा खाली होती पृथ्वी.
म्हणा.
हा पहिल्यापासून म्हणू. हा, खाली होती पृथ्वी, वर होता चंद्र. इकडे या. हा,
खाली होती जमीन, वरती होते आकाश, आकाशात होता चंद्र, चंद्र मून.
चंद्र म्हणतात
रवींद्र रावांचे नाव घेते, सूर्यवंशी घराण्याची सू.
One two three four.
हो बचना ए हसीनो.